नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. मित्रांनो, आता या योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे म्हणजेच सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये हे आता सप्टेंबर महिना अखेरपर्यंत जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, ज्या महिलांच्या खात्यात आधी 3000 रुपये जमा झालेले आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये आता 1500 रुपये जमा होतील. तर मित्रांनो, ज्या महिलांनी या योजनेकरिता अर्ज हा ऑगस्ट महिन्यामध्ये सादर केलेला होता अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील महिन्याची मिळून एकूण 4500 रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता अर्ज करण्याच्या अंतिम तारखेत बदल सुद्धा करण्यात आलेला असून आता सप्टेंबर महिना अखेरपर्यंत ज्या महिलांनी अद्याप अर्ज सादर केलेला नाही त्या महिलांना आपला अर्ज हा सादर करता येणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी अद्याप अर्ज सादर केलेला नसेल त्या महिलांनी ऑनलाईन अर्ज हा कशा प्रकारे सादर करावा याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक ही दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.